26 डिसेंबर 1899, पंजाबमधील सुनम गावात जन्म घेतलेला एक असा शेर, ज्याचं नाव आधी होतं शेरसिंग, पण ते पुढे बनले राम मोहम्मद सिंग आझाद. आई वडिलांचं बालवयातच छत्र हरवलं, भाऊही सोडून गेला. अनाथ आश्रमात वाढत असतानाच त्यांचं आयुष्य वळणावर आलं. वळण जे थेट एका क्रांतीकडे जात होतं. 13 एप्रिल 1919, बैसाखीचा पवित्र दिवस आणि त्या दिवशी जालियनवाला बागेत झाला भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा सर्वात काळा आणि हृदयद्रावक अध्याय. जनरल डायरने आदेश दिला, गोळ्यांचा पाऊस झाला. 388 लोक जागीच ठार आणि 1200हून अधिक जखमी. स्त्रिया, लहान मुलं, कोणी कोणीच वाचलं नाही. आणि त्या रक्ताच्या तलावात उभा होता एक तरुण, ज्याने त्या मातीचा एक तुकडा हातात घेतला आणि एक शपथ घेतली की मी हे विसरणार नाही, मी सूड घेईन. आणि त्या दिवशी जन्म झाला क्रांतिकारक UdhamSingh याचा. ते गदर पक्षात सहभागी झाले, भगतसिंगांचे विचार अंगीकारले, जगभर फिरून योजना आखल्या आणि शेवटी पोहोचले इंग्लंडमध्ये. फक्त एकच ध्येय डोळ्यासमोर, ते म्हणजे बदला. 1940, लंडनच्या कॅक्स्टन हॉलमध्ये चाललेली होती एक सभा. सभा होती त्या मायकल ओडवायरची, ज्याने जालियनवाला बागेच्या नरसंहाराची जबाबदारी घेतली होती. सगळं ठरवलं गेलं होतं. UdhamSingh पुढे सरकले आणि फक्त 6 गोळ्यांमध्ये संपला तो ब्रिटिश अहंकार. 21 वर्षाचा रोष फक्त 21 सेकंदात संपवला. त्यांच्यावर खटला चालवण्यात आला, पण ते डगमगले नाहीत. 31 जुलै 1940 रोजी UdhamSingh या मातृभूमीच्या सिंहाला फाशी देण्यात आली. पण त्यांचा संदेश, मी अजूनही जिवंत आहे प्रत्येक भारतीयांच्या रक्तात. 2021मध्ये सरदार उधम या चित्रपटातून UdhamSingh यांचा जीवन प्रवास नव्या पिढीसमोर आला. पण हे फक्त चित्रपटापुरतं नव्हतं, तर हा इतिहास आहे, ही क्रांती आहे. चला, आज या दिवशी आपण सगळेजण एकत्र येऊन त्या महान क्रांतिकारकाच्या बलिदानाला आणि त्याच्या शौर्याला सॅल्यूट करूया.